चष्मा घालून ते.
घातला हा, बघ काय म्हणते.
अरे काय लोक चाललेत बाई ह्या पक्षातून त्या पक्षात.
हं.
हो, आणि ह्या पक्षातून त्या पक्षात गेलं की दूध के धुले. तुम्ही काही करा, इकडं कावळे असले की तिकडं बगळे व्हायलेत.
म्हणजे हं.
आणि काय त्याची मेगा भरती सुरू आहे त्या नेत्याची.
हं.
देशातले म्हणा आपल्या आपल्याकडे म्हणतात म्हणा, एक जे ऑस्ट्रेलिया देश आहे का, तर त्या ऑस्ट्रेलियाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी आपल्या देशात म्हणा तरुणाची लोकसंख्या आहे. ते तरुण बेरोजगार होऊ द्या, पण ह्या नेत्याला आमच्या पक्षात येऊ द्या आणि भ्रष्टाचार मुक्त होऊ द्या, असं धोरण सुरू आहे.
हं.
अरे एक जण आमदाराची रा राजीनामा दिलाय, त्याचा बाप मुख्यमंत्री, त्यो दोनदा का तीनदा उपमुख्यमंत्री, एकदा का काय त्यो मुख्यमंत्री, बायको खासदार, पुन्हा लेक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला म्हणून म्हणतात बरं का.
हं. हं.
आणि त्यो म्हणतोय की मी घुसमट व्हायली म्हणून मी त्या पक्षात चाललोय.
हं. मग भीती कशाची, ईडीची?
माग ईडी लावली, पुन्हा कुठंतरी पुण्यात म्हणा चार हजार करोड किमतीची जमीन म्हणा कोण्या बिल्डरला म्हणा दोन हजार का चार हजारात दिलेली आहे म्हणा.
हं.
हो, आणि कोण्यातरी बँकेचं म्हणा दोनशे करोड रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी लावली म्हणा त्या पक्षानं.
हं.
आणि त्या पक्षानं ती चौकशी करू नये म्हणून महा भ्रष्टाचार केलेला जसाला तसा राहू द्या, मी तुमच्या पक्षात येतो म्हणून ते त्या दुसऱ्या पक्षात गेलाय म्हणा.
हं.
आणि आता हे लोक त्याच्यावर टीका करायलेत की ते असंच होता आणि ते गेला आणि ते आदर्शवादीच होता आणि ते फलानाच होता आणि ते बिस्तानच होता. अरे जेव्हा त्यानं एवढ्या जमिनी ह्या घातल्या तेव्हा तर त्या ढुंगणावर लाता घालायच्या होत्या का नव्हत्या?
हं.
हं? स्वतःच्या पक्षात असताना घोटाळा जर केला तर ते झाकून ठेवायचा. मग हे बसले ना उरावर, चालले निघले आता. हा कुणी यायले.
हं.
आणि सरकारी यंत्रणा ज्या होत्या तर त्या भ्रष्टाचाराची ह्याची चौकशी करण्याकरता होत्या त्या सरकारनं नेमलेल्या जुगयोगीच्या काळातल्या त्या पूर्वीच्या. आणि हे त्याचा वापर नेत्याला आणण्यासाठी करायला लागले पक्षामध्ये.
इकडं बस स्टँड.
मग एकदाच आहे ना म्हणाव ना, विरोधी पक्ष संपून टाकायचे, लोकशाही संपून टाकायची, आमची ठोकशाही होणार आहे सुरू, असं म्हणाव ना. एकदाच लोकशाही संपून हुकुमशाही सुरू करायची. पण ह्यायचं कसं आहे, विरोध आम्ही केल्यासारखा करतो, तुम्ही आपलं असं केल्यासारखं करा, सहन केल्यासारखं. आणि सगळे लोक काय राहिलं ह्या पक्षातून त्या पक्षात, दोन चार पत्रकार आडत तर त्याच्या गाड्यावर आडे फोड, दगड फोड, काही कर, हो आमच्यासारख्यावर गुन्हे दाखल कर, असे करायले तर. आणि काय काय राहायला लागलंय आणि ह्याला पाहिजे तसं करायला. आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे आणि त्याच्या तोंडावर मेगा भरती सुरू आहे.
हं.
कोणताही आमदार आमच्या पक्षात येताना किती बी भ्रष्टाचार करू द्या, आमच्या पक्षात आलं की ते दुधावानी धुतलेलाच, धुतलेल्या तांदळावानी. पण जे जे हे भ्रष्टाचार करतात ना, तर ह्याला नुसतं गुहात चपला बुडून हाणल्या पाहिजे होत्या. हे असं झालं नसतं. बघ ना, आपण गेल्या वीस वर्षापासून रस्त्यावर फिरतो तर ग्रामपंचायतीला कोणी चार मतं टाकीत नाही. आणि ह्या ना करोड्याचे घोटाळे करतात, मुख्यमंत्री होतात, उपमुख्यमंत्री होतात, घरातले सगळे लोक खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष करतात आणि त्याची घुसमट होती म्हणून. आ पण काय आपलं बड्या बड्या बाता ढुंगण खायला आता आपल्या लोकांचं काय खरं असतं तर आपल्याकडं का सत्ता का संपत्ती का काय काय नाही, नुसते बॉम्बला फेसबुकवर, सोशल मीडियावर, काय नाही. आणि जे आडतेत हे करतात, खरंच भूमिका घेतात, तर त्याला किती त्रास देतात. किती कमाल आहे बघ ना, दोनशे दोनशे करोडाची, चार चार हजार करोडाची घोटाळाची उघडकीस येऊ नये म्हणून. मग भ्रष्टाचाराची सवय कोणी लावलेली? ह्या त्या जुन्या पक्षाने लावलेली ना. ह्याला करायची, खायची, कमवायची, आमच्या हजारो पिढ्या जगल्या पाहिजेत आणि पोसल्या गेल्या पाहिजेत आणि निवडणुका आम्हीच जिंकल्या पाहिजेत म्हणून सरी सोय करून ठेवायची सात सात पिढ्याची ह्याच्या. आणि कशाला आपल्या लोकांना सुधरू देतात हे? दलित दलितच राहतात, बाया तर त्याच्या उंदलित राहतात. आणि आमच्यासारख्या बोलायला तर ती लय तर करे, ती लय फलानी, ती लय बिस्तानी, असे करते. किती कमाल आहे त्या जाणाराची बघ ना, उपमुख्यमंत्री राहिलेला आहे, मुख्यमंत्री राहिलाय, बापाचं एवढं मोठं नाव आणि गेलं आता कमळाबाईकडनं. काय बाई, काय कमळन, काय हातन, काय घड्यान, काय बाई, काय नाही खरं गय ह्यायचं. ह्यायला फक्त का पैसे कमवायचेत. विरोधी पक्षात राहा, कोणत्याही पक्षात राहा, आम्हाला तुमच्या तेवढ्या, तुम्ही आमच्या तेवढ्या, गुन्ह्या गोविंदानं भ्रष्टाचार करून आपलीच सत्ता आणू आणि आपलेच लोक, आपल्याच पिढ्या, आपलेच लेकरं, आपल्याच लेकी, आपल्याच बायका ह्या साऱ्या सत्तेत राहिल्या पाहिजे. आणि बाकीचे गरिबांना गरीब राहावा आणि श्रीमंतांना श्रीमंत व्हावा. अशा गोष्टी चालल्या. तुम्हाला माहिती आहे का असे आदर्शवादी किती लोक आता कुठल्या पक्षात चाललेत तर माहिती आहे? कमेंट करा <laughs> आणि संवैधानिक याच्यात राहून कमेंट करा बरं का. <laughs> खरंच ना राग येत आहे, काय करावा, काय नाहीच ना. आणि लय अवघड आहे. मुठभर लोकांच्या हातात देशाची सत्ता, मुठभर लोकांच्या हातात देशाची संपत्ती, आणि आम्ही रस्त्यावर कामं करीत फिरतो, समाजकार्य असं आहे.
हे राजकारणावर बोलण्याचा आम्ही महिला म्हणून आम्हाला अधिकार आहे बरं का. सध्या तरी जवळ लोकशाही आहे, जवळ संविधान आहे, तवर तरी आम्हाला बोलायचा अधिकार आहे, म्हणून आम्ही बोलतो. ज्या दिवशी ते बी आमच्याकडून काढून घेतात त्या दिवशी तर मग माय रोटीवाड मायचं असंच होणार आहे आमचं. आता काय करा, पण मतदानाच्या ह्याच्यातून ह्या लोकांना दाखवून द्या. नव्या लोकांना आणणारे, नव्या लोकांना जिंकून द्या. जे भूमी भूमिका घेणार आहेत, जे कुणी संविधान वाचवणारे लोक, अशा लोकांच्या पाठीशी राहा. या लोकांच्या काही खरं नाही. पण काय ते त्या मिशनीतूनही घोटाळा होतोय म्हणून त्याच्यामुळं मतदान करावं तर कुणा कुणाला करावं, नाही करावं तर कुणाला नाही करावं, का घरीच बसून राहावं मतदार आहे ना कुणाला ठावं. नाही तर शंभरच्या वर म्हण उमेदवार राहायचे उभे, मग हे म्हण त्या बॅलेट पेपरवर घेतात म्हणा निवडणूक. असं करता आलं तर काही बघा, म्हणजे सगळं रोखता आलं, रोखता येईन आपल्याला. बाकी काय कुणाला दुखवायचं नसतंय, पण जे खरं आहे ते बोललं पाहिजे. मला बरं बोलण्यापेक्षा मला खरं बोलावं वाटतंय. नवऱ्याला पटलं नाही ते नवरा मग निघून गेला.